पीएमश्री हायस्कूल लासुरगाव शाळेच्या पाच विद्यार्थ्यांची राज्याबाहेरील सहलीसाठी निवड. ही अनोखी सहल आपल्यासमोर मांडत आहे GAYATRI GANESH SHEJUL. तर चला बघूया विद्यार्थ्यांचा अनोखा अनुभव.
नमस्कार सर्वांना, माझे नाव GAYATRI GANESH SHEJUL. आमची 27 फेब्रुवारी 2025 रोजी गुजरात येथे जाण्यासाठी निवड झाली. त्यासाठी आमचे मार्गदर्शक बडोगे सर आणि शाळेचे मुख्याध्यापक यांचे सर्वांचे मी धन्यवाद करते की राज्याबाहेर आमची सहलीसाठी निवड केली आणि वरिष्ठ अधिकारी यांचेही मी धन्यवाद करते, त्यांनी आमचे राज्याबाहेर जाण्यासाठी निवड केली. नमस्कार, आम्ही 27 फेब्रुवारी 2025 रोजी गुजरात येथे जाण्यासाठी निघालो. गुजरात येथे जाण्यासाठी निघाल्यानंतर 5:30च्या दरम्यान आम्हाला पालकमंत्री संजयजी शिरसाट यांनी बोलावलेले होते. मग आम्ही त्यानंतर तिथे गेलो व त्यांच्यासोबत भेट घेतली आणि तेथे CEO विकास मीना साहेब हे देखील आलेले होते, त्यांच्यासोबत देखील भेट घेतली आणि त्यानंतर आम्ही सहलीसाठी निघालो. गुजरात येथे पोहोचलो. गुजरात येथील अहमदाबाद आम्ही येथे पोहोचलो. तिथे रूमवर आम्ही 2-2:30च्या दरम्यान तिथे पोहोचलो व 4 वाजता आम्हाला अक्षरधाम या मंदिरात जायचे होते. अक्षरधाम या मंदिरामध्ये फोन अलाउड नव्हता. अक्षरधाम हे मंदिर इतकं खूप सुंदर होतं की तिथे त्या मंदिरामध्ये नचिकेता हा कोण होता त्याविषयी संपूर्ण माहिती सांगितलेली होती आणि नंतर संध्याकाळी आम्ही नचिकेताविषयी माहिती पाहण्यासाठी लेझर शो बघितला. तो लेझर शो खूप सुंदर होता. तेथे नचिकेताविषयी सांगितलेलं होतं. नचिकेतांनी यमराज बरोबर केलेले संवाद सांगितलेले होते. ते त्यांनी प्रत्यक्ष नचिकेता व यमराज मध्ये जे संवाद झाले ते देखील दाखवलेले होते. त्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी 4 वाजता उठलो व 6:30ला आम्हाला त्रिमंदिरला जायचे होते. त्रिमंदिर हे खूप सुंदर मंदिर होते. तिथेही तीन देवांचा समावेश होता, म्हणून त्या मंदिराला त्रिमंदिर असे नाव देण्यात आले. त्यानंतर आम्ही सुंदरबन, विक्रम साराभाई सुंदरबन या ठिकाणी गेलो. तेथेही खूप छान पक्षी व प्राणी यांचा समावेश होता. सुंदरबन हे खूप सुंदर होते. त्यानंतर आम्ही विक्रम साराभाई स्पेस सेंटरमध्ये आम्ही तिथं अवकाशात कोणते कोणते उपग्रह सोडलेले आहे, कोणते यान सोडलेले आहे या सर्वांची माहिती घेतली. तिथे काही प्रयोग देखील बघितले आणि आम्ही त्यानंतर विक्रम साराभाई सायन्स सेंटरला गेलो. तिथे आम्ही प्रत्यक्ष प्रॅक्टिकल करून बघितले आणि त्या प्रॅक्टिकल नुसार आम्ही समजलं की तिथे काय काय असतं. त्यानंतर आम्ही सायन्स सिटीला गेलो. सायन्स सिटीमध्ये robotic gallery, aquatic gallery, nature park इत्यादी पार्क होते. पण आम्ही तिथं सर्वात अगोदर रोबोटिक गॅलरी या ठिकाणी गेलो. रोबोटिक गॅलरीमध्ये अनेक प्रकारचे रोबोट होते. त्यामध्ये डॉक्टरला मदत करणारा रोबोट. ॲक्वेटिक गॅलरी येथे गेलो. ॲक्वेटिक गॅलरी येथे ही खूप सुंदर होती. तिथे सर्व माशांचा समावेश होता. देशातले विदेशातले मासे तिथे होते. आम्ही ते मासे बघितले आणि त्यानंतर नेचर पार्क या ठिकाणी गेलो. नेचर पार्क ही खूप सुंदर होतं. स्टॅच्यू ऑफ युनिटीला जाण्यासाठी निघालो. त्या दिवशी आम्ही रात्री 3:30 वाजता महाराजा हॉटेलवर झोपलो. त्यानंतर आम्ही सकाळी 6 वाजता नीलकंठधाम, नीलकंठधाम हे खूप सुंदर मंदिर होते. नीलकंठधाममध्ये नर्मदा नदी बघितल्यानंतर आम्ही कुबेरधाम बघितला आणि त्यानंतर आम्ही महाराजा हॉटेलवर जेवण्यासाठी परत आलो. वापस आम्ही स्टॅच्यू ऑफ युनिटी म्हणजे एकतेचा पुतळा बघण्यासाठी निघालो. एकतेचा पुतळा हा सरदार वल्लभभाई पटेलचा होता. आम्ही तो बघितला. 182 मीटर उंच व 597 फूट उंच होता. त्या पुतळ्यावर आम्ही संध्याकाळी लेझर शो बघितला. तिथं त्या लेझर शोवर सर्व माहिती दिलेली होती. स्वातंत्र्यासाठी कोणी कोणी बलिदान दिले, सरदार वल्लभभाई पटेल यांचे कार्य, सर्व माहिती त्या एकतेच्या पुतळ्यावर लेझर शोने दाखवली. आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. संध्याकाळी 4:30 वाजता आम्ही चेलीपुरा हायस्कूल येथे पोहोचलो. तिथे आम्हाला घेण्यासाठी धोंगडे सर, देशमुख सर इत्यादी सर आलेले होते. तिथे आम्ही त्यांना भेट दिली, चेलीपुरा हायस्कूलला भेट दिली आणि तिथे आम्ही लासूरला येण्यासाठी निघालो. लासूरला आल्यावर सर्व शिक्षक वृंदांनी आमचे स्वागत केले, मुख्याध्यापकांनी स्वागत केले आणि इत्यादी चेलीपुरा हायस्कूलवर इत्यादी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आमचे स्वागत केले आणि आमचा हा प्रवास इथंच थांबला.